जय महाराष्ट्र मित्रांनो, युनियन बँकेतर्फे वॅकन्सी निघाली आहे, भरती निघाली आहे, त्याची माहिती तुम्हाला देणार आहे. तुम्ही ते बघू शकता, त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल, अप्लाय करायच्या लिंक मिळून जाईल आणि ही यांची ऑफिशियल वेबसाईट आहे. अठ्ठावीस ऑगस्टपासून फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. जसं की तुम्ही इथे बघू शकणार आहात, महाराष्ट्रामध्ये अनेक डिस्ट्रिक्टमध्ये आहे. जसं की मुंबई अंतर्गत तुम्ही अप्लाय करताय तर बघा एवढ्या ठिकाणी वॅकन्सी असणार आहे. ठाणे वगैरे तुम्ही ते बघू शकणार आहात. आणि पुणे अंतर्गत बघू शकताय, अहमदनगर झालं, अमरावती झालं, ग्रेटर पुणे झालं, कोल्हापूर झालं, nagpur झालं, नाशिक झालं, पुणे मेट्रो झालं, यांच्या ज्या ब्रँचेस आहेत तिथे तुम्हाला काम करायची संधी मिळते आहे. या पी डी एफमध्ये सगळी माहिती दिली आहे. आणि अजून एक महत्त्वाची खासियत याची अशी आहे की तुम्ही ज्या ठिकाणाहून अप्लाय करताय तिथली लोकल लँग्वेज तुम्हाला आली पाहिजे. त्यामुळे तुम्हाला मराठी भाषा येते आहे, महाराष्ट्रातनं तुम्ही अप्लाय करताय तर नक्की या संधीचा फायदा घ्या. डिटेलमध्ये समजून सांगतोय. त्याआधी iconik marathi चॅनलवर नवीन आला असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून ठेवा, कारण की इथे बघा इंटर्नशिप अपॉर्च्युनिटी झाली, वेगवेगळ्या बँकेचे जे जॉब येत असतात त्याची माहिती झाली किंवा असे भरपूर सारे व्हिडिओज तुमच्यासाठी आणतोय, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. चला तर बघूया डिटेलमध्ये. तर मित्रांनो, युनियन बँकेतर्फे चांगलं अपडेट आलेलं आहे. नक्कीच जर तुम्हाला बँकेत जॉब करायचा आहे किंवा तुम्हाला कुठल्याही प्रायव्हेट जरी बँकेत जॉब करायचा असेल तर तुम्हाला हा अनुभव नक्कीच कामाला येणार आहे. जसं की तुम्ही इथे बघू शकणार आहात, यांची ऑफिशियल पी डी एफ आहे आणि यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे. ओके, जसं की तुम्ही खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला दिसून जाईल स्टेट वाईज इथे वॅकन्सी दिलेली आहे. मग तुम्ही यू आरमधून आहात म्हणजे ओपनमधून आहात, एस सीमधून आहात, एस टीमधून आहात, ओ बी सीमधून आहात, ई डब्ल्यू एसमधून आहात, तर टोटल किती वॅकन्सी आहे ते तुम्ही बघू शकणार आहात. जसं की आपण महाराष्ट्रामध्ये राहतो तर महाराष्ट्रामध्ये टोटल छप्पन्न जागांसाठी ही भरती होते आहे. मग तुम्ही कास्टनुसार पण इथे बघू शकणार आहात. आता जर का इथे आपल्याला अप्लाय करायचं आहे तर एलिजिबिलिटी क्रायटेरिया समजून घ्या. मग तुमचं वय वीस ते अठ्ठावीस पाहिजे मॅक्स. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तुमचं एज कॅल्क्युलेट होणार आहे. म्हणजे तुमचा जन्म दोन आठ एकोणावीसशे शहाण्णव ते एक आठ दोन हजार चार या दरम्यान झालेला असावा. पण त्यातल्या त्यात तुम्ही कॅटेगरीत नाही येतात तर तुम्हाला वयामध्ये सूट दिली आहे, जसं की पाच वर्षे सूट आहे एस सी एस टीसाठी. त्यानंतर तुम्ही ते बघू शकतायत ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट आहे आणि तुम्ही P W B D candidate आहात तर दहा वर्षाची सूट आहे. त्यामुळे तुमचं वय जर इथे बघू शकताय अठ्ठावीस प्लस दहा म्हणजे अडतीसपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशन पण इथे दिलेलं आहे आणि अगदी सोपं आहे, काहीच अवघड नाही आहे. फक्त आणि फक्त तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे रिकग्नाइज युनिव्हर्सिटीतून, कुठलंही ग्रॅज्युएशन, मग कॉमर्स झालं आहे, आर्ट झालं आहे, सायन्स झालं आहे, कुठलंही ग्रॅज्युएशन तुमचं झालं आहे, तुम्ही या पोस्टसाठी अप्लाय करू शकणार आहात. ओके, जॉब प्रोफाईल काय असणार आहे, तर जे बँकेमध्ये काम असतं तेच तुम्हाला करायचं आहे. ही अप्रेंटिसशिप भरती आहे, परमनंट जॉब नाही आहे, पण तुम्हाला इथे सर्टिफिकेट मिळणार आहे, बँकेत काम केल्याचा अनुभव मिळणार आहे आणि सोबत तुम्हाला स्टायपेंडसुद्धा मिळणार आहे. त्यामुळे जर बँकेत तुम्हाला करिअर करायचं आहे तर संधी चांगली आहे, कारण की अनेक जणांकडे एक्सपिरियन्स असल्यानंतर भरपूर साऱ्या सहकारी संस्था असतात, प्रायव्हेट बँका असतात, तिथे तुम्हाला इझिली जॉब मिळून जातो या अप्रेंटिसशिपच्या सर्टिफिकेटच्या जोरावर. त्यामुळे नक्की तुम्ही फायदा घेतला पाहिजे. इथे बघू शकतात किती दिवसाची असणार आहे, तर एक वर्षाची ही ट्रेनिंग असणार आहे. एक वर्षामध्ये तुम्हाला पंधरा हजार रुपये प्रति महिनासुद्धा मिळणार आहे, जो की स्टायपेंड असणार आहे. त्यामुळे तुम्हाला जॉबसुद्धा मिळतो आहे, एक वर्षाची ट्रेनिंगसुद्धा मिळते आणि ट्रेनिंगमध्ये तुम्हाला पंधरा हजारसुद्धा मिळत आहे. सिलेक्शन प्रोसेस कशी आहे, तर इथे ऑनलाईन एक्झाम असणार आहे, जी की एम सी क्यू टाईप असणार आहे. जसं की तुम्ही इथे बघू शकणार आहात, शंभर प्रश्न शंभर मार्कासाठी असणार आहे. मग पंचवीस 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 असं तुम्ही ते बघू शकणार आहात. जनरल आणि फायनान्शियल अवेअरनेस पहिला सब्जेक्ट आहे, दुसरं general English, quantitative and reasoning aptitude आणि कम्प्युटर नॉलेज असे शंभर प्रश्न शंभर मार्कासाठी असणार आहे. साठ मिनिटं तुम्हाला मिळणार आहे. ही असणार आहे तुमची पहिली एक्झाम. त्यानंतर लोकल लँग्वेज टेस्ट, म्हणजे आता आपण महाराष्ट्रातनं अप्लाय करतोय तर मराठी भाषा तुम्ही मराठी भाषेतनं शिकलेला असाल तर वेल अँड गुड, नसेल तर तुम्हाला तिथेही याची लोकल लँग्वेजची टेस्ट द्यावी लागणार आहे. ओके, त्यानंतर तुमची लिस्ट लागेल, मेडिकल एक्झामिनेशन होईल आणि तुमचं सिलेक्शन होईल. तर युनियन बँकेमध्ये नक्कीच तुम्ही अप्रेंटिसशिप करू शकताय. आणि महाराष्ट्रामध्ये कुठल्या कुठल्या जिल्ह्यांमध्ये कुठल्या कुठल्या डिस्ट्रिक्टमध्ये जागा आहे, जसं की तुम्ही नाशिकमध्ये आहात तर नाशिकमध्ये सुद्धा इथे बघा तीन ठिकाणी आहे, nagpurमध्ये पण आहे. त्यामुळे भरपूर साऱ्या जागा आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या ठिकाणी तुम्हाला अप्रेंटिसशिप करायला मिळते, ही त्यातल्या त्यात अजून एक चांगली गोष्ट आहे. ओके, खाली स्क्रोल केल्यानंतर अप्लाय कसं करायचं ते पण दिलं आहे. अप्लाय करणं सोपं, इथे फी पेमेंट तुम्हाला करावं लागणार आहे. सगळ्यात आधी बघा गव्हर्नमेंटचं अप्रेंटिसशिप पोर्टल आहे, इथे बघा हे अप्रेंटिसशिप पोर्टल आहे, यावर तुम्हाला काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमचं अकाउंट क्रिएट करून घ्यायचं आहे. इथे बघा दिलं आहे रजिस्टर, तर यावर तुम्हाला कॅन्डिडेट म्हणून रजिस्टर करून घ्यायचं आहे. त्यानंतर या वेबसाईटवर तुम्ही रजिस्टर, इथे बघा मॅन्डेटरी दिले, रजिस्ट्रेशन केल्यानंतर इथे अजून एक पोर्टल आहे बघा हे पोर्टल, त्यानंतर या पोर्टलची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन जाईल, तिथे पण तुम्ही इथे बघू शकता. यावर तुम्हाला तुमचं अकाउंट क्रिएट करून तिथे तुम्हाला अप्लाय करायचं आहे. अप्लाय करण्याची सगळी प्रोसेस इथे दिलेली आहे, काही अवघड प्रोसेस नाही आहे. अप्रेंटिसशिपला जसं आपण अप्लाय करतो तीच प्रोसेस असणार आहे. फक्त इथे एकच वाईट गोष्ट आहे की यांनी नॉन रिफंडेबल चार्जेस ठेवले आहे, फी ठेवली आहे. जसं की जनरल ओबीसीसाठी आठशे प्लस जी एस टी आहे, फिमेलसाठी सहाशे प्लस जी एस टी आहे, एस सी एस टीसाठी सहाशे प्लस जी एस टी आहे आणि P W B D candidate आहात तर चारशे प्लस जी एस टी आहे. आता त्यातल्या त्यात ही अप्रेंटिसशिप भरती आहे, त्यामुळे इथे फी ठेवायला नको होती, ठेवली तरी शंभर ते दीडशे ते दोनशे पाहिजे, पण जास्त फी ठेवली आहे. एवढाच एक पार्ट इथला चांगला नाही आहे, बाकी अप्रेंटिसशिप चांगली आहे, संधी चांगली आहे, महाराष्ट्रात जागा आहे, लोकल लँग्वेज आली पाहिजे आणि त्यातल्या त्यात तुम्ही ज्या जिल्ह्यात राहताय त्या जिल्ह्यात जागा आहे, त्यामुळे बाकीच्या गोष्टी सगळ्यात चांगल्या आहे. त्यामुळे तुम्हाला जर बँकेत करिअर करायचं असेल आणि तुम्ही ज्या ठिकाणी राहताय तिथे तुम्हाला जर संधी मिळते आहे तर नक्की या संधीचा तुम्ही फायदा घेऊन अप्लाय केलं पाहिजे. त्यामुळे नक्की मित्रांसोबत शेअर करा ज्यांना बँकेत जॉब पाहिजे आहे, अप्रेंटिसशिप करायची आहे आणि अशाच अपॉर्च्युनिटीसाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.